मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई आणि तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आता वाजले आहे पाच सुमारे आणि हे पहा, हे आंब्याचं झाड संध्याकाळी फार सुशोभित दिसतंय आणि हे सगळ्यात मोठं झाड आहे आमच्या एरियामध्ये. म्हणजे याचा झाड बराचसा काळ लोटलेला असेल याच्यावर. हे पहा केवढं आहे, हे बेड्यास झाड आहे, बेड्यांचं झाड आहे. आणि मी ज्या शेतातून चाललो आहे तो सध्या रोटा करेल आहे. एकदम मऊ मऊ माती आहे, असं असं वाटतं चप्पल काढून चालावं, पण कसं यात कुठे आहे. तर चालूया. हे पा फुलोरा किती लागला या फोर एक्समध्ये दाखवतो तुम्हाला. हे पा किती बम बम फुलोरा आहे. यंदा भरपूर आंबे येतील आणि याच्या शाखा गिका पडल्या की त्यावेळेस व्हिडिओ टाकू आपण. तर चला या पुढं. हा तर आपण आता रस्त्यावर आहे आणि सगळीकडं ओली ती ओली ती जमीन दिसत आहे, पाणीच पाणी, जिकडं तिकडं हिरवीगार हरितक्रांती. हे पहा, हा गहू ऊस निसवला आहे, ओंब्यात आलेला आहे हा गहू. हा गहू लय लवकर ओंब्यात आला आणि हा गहू आता पहा किती हिरवगार दिसते. तर आता आपण जाणार आहोत बोरवेलवाल्या याच्यात. मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे. हे पहा, ही हे आवळा ट्री. ही पहा, याला भरपूर आवळे येत होते पहिले आणि त्या आवळा शेतात तुरीची जी आहे हार्वेस्टिंग अर्धी झालेली आहे, अर्धी राहिलेली आहे. तरी आपण पुढे चालूया. हे पहा, हे संध्याकाळच्या टायमाचं हरभरा आहे, म्हणजे दाखवत आहे मी तुम्हाला असं काही. हे पहा दगडच दगडं, हे जो बांध आहे पहा किती दगडं निघले या वावरात. अजून दगडं भरपूर आहे वावरात. तर ह्या वावरात ही हिर एक, त्या हिरीत पाणी किती असन तुम्हाला माहीत आहे का? मला पण माहीत नाही, कदाचित अंदाजे मला वाटतंय पाणी नसेल तिच्यात, कारण आज लाईन होती. ओरे बापरे, पाणी पहा तुम्ही मित्रांनो, इतकं पाणी इतकं पाणी की डायरेक्ट पाणी नाही म्हणता म्हणता डायरेक्ट विहीर फुल भरली. हे पहा, हिच्यात पाणी टाकलेलं आहे दुसरीकडून, असा माझा अंदाज आहे. आणि एवढ्या पाण्यात हे सगळं हरभरा येणार आहे. हे पहा, इकडं इकडं आणि हे इकडं, हे पहा लाईट लावले, आज येणार आहे वाटतंय ते शेतात. हे पहा फुल विहीर भरलेली आहे. तर चला, फुल पाणी आहे. तर आपल्याला आता इकडून जाणे आहे. पाय भर लय भरत आहे, पाय फसत आहे चिखलात. हे पहा आपली सँडल चिखलात भरली. तर बरेचसे रस्त्यात अडचणी येतात. आपण ह्या रस्त्यानं न जाता आपण इकडला पाथ निवडूया, कारण तो फार भयानक आहे दिसतंय. आणि आपण चाललेलो आहोत. हे पहा, या या शेतात मौरी किती उगलेली आहे. Mustard mustard rich land area, म्हणजे भरपूर जागोजागी मौरीचा उगमशक्ती जा चांगली झालेली आहे आणि यांना दुय्यम पीक मिळणार आहे, एक हरभरा आणि एक मोहरी. मोहरी असल्यामुळे थोडा हरभऱ्यावर फरक पडेल मला असं वाटतंय. हे पहा संध्याकाळचा नजारा आणि हा व्हिडिओ आपण रात्री अपलोड करूया, कारण आपल्याजवळ आहे व्ही आय अनलिमिटेड नेट. कितीही जी बीचा व्हिडिओ बनवू द्या, आपण रातच्या बारा ते सहापर्यंत टाकूया. नेटचं काही नाही मित्रांनो, भरपूर नेट आहे आपल्याकडे. आणि आपण हे पहा, तुम्हाला दाखवतो मी. हे पहा मस्टर्ड प्लांट, मोहरी मोहरी मोहरी, बराचसा मोहरीचा बगीचा पाहिला असेल तुम्ही, पण हे कसं हे हरभऱ्यातली मोहरी आहे. हे पहा, मी आता उजव्या हातात मोबाईल पकडतो. आणि हे संध्याकाळचं कसं मी कॉलेजला असल्यामुळे व्लॉग्स बनत नाही मराठी, आणि मराठी व्लॉग्स बनवायला लागलो की मग थांबत नाही मी. आणि ही पहा अशी मोहरी आहे. आणि आत्ता टाईम आहे सहाचा आणि तुम्हाला बरीचशी मोहरी दिसत असन. हे कसं हे पहा, हे हे कशाच झाड आहे मला कमेंट करून सांगा. हे याचं झाड आहे धन्याचं. ही मोहरी, हे पहा मोहरी, मोहरीचा बगीचाचे पूर्ण एकदम पिवळा गुंचार सुन. हे पहा एकदम मोहरीच मोहरी, जिकडं तिकडं पहा तिकडं तिकडं मोहरीच मोहरी. हे पहा सगळीकडं मोहरी आहे, टू एक्स फोर एक्स. हे पहा ही असा मोहरीचा प्लॉट आहे. तर चला आपण वळूया घराकडे. इकडं पण मोहरी आहे. आपण चालू आहे शेतात आणि आपण तुम्हाला तर माहीत आहे आपण कोणत्या शेतात चाललो आहे. संध्याकाळच्या टाईम आपल्याला व्लॉग्स करायला टाईम नाही भेटत मित्रांनो, कारण आपला जो व्लॉग्स आपल्याला जोपर्यंत गोप्रो भेटत नाही तोपर्यंत गाडीवरचे काही व्लॉग्स येणार नाही. जेव्हा ग्रो गोप्रो भेटेन आपल्याला तेव्हा मस्त गाडीवरचे व्लॉग्स टाकूया. आणि मराठी व्लॉग्स साधारणतः आपण जे कॅज्युअली बोलतो आणि सडनली काही चेंजेस होतात व्हिडिओमध्ये. नॉर्मल कंटेंट कसं, नॉर्मल कंटेंट हे नॉर्मल कंटेंट म्हणजे जे कोणी दिसत असन, एखादी फिजिकल एंटिटी म्हणजे एखादा माणूस, कुत्रा, मांजर. हे पहा हे आहे, तुम्ही जर ओळखला असेल तर हे आहे वारूळ. हे दररोज वाढत राहतं, म्हणजे मोठं मोठं होत राहतं. हे पहा मोठं वारूळ आहे. तर मोठा धाडस करून मित्रांनो मी ह्या व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहे. आणि आपण आता बोरवेलवाल्या शेत शेतीकडे प्रस्थान करूया आणि त्या शेतीचे हावभाव पाहूया. आपल्याला गहू पाहायचा आहे आणि ज्वारी पाहायची आहे आणि हरभरा पण पाहायचा आहे. अशा तीन मुख्य पिकं टाकलेली आहे आपण शेतात. हे पहा आपला आंबा, हे इलेक्ट्रिसिटी पोल, इथं गाई डुर गुरे बांधली जातात. हे पहा, आणि हे आपला गहू म्हणजे वीट, वीट लँड एरिया.
तर इथं कोणी टेनी तोडून टाकली लिंबाची, म्हणजे डांग. हे पहा गहू आपला, तुम्हाला दाखवतो मी गहू. हे पहा, हे असा हिरवागार गहू आहे, कारण आता लाय लाईट नाही आहे. हे पहा ओंबी पहा तुम्ही, ओम ओंबी फार मोठी आहे. हे पहा, तर आपला गहू हा चांगला आहे, यंदा चांगलं झडती आहे. हे बी अजितचं आहे, अजित सीड. हे पहा, हे हे ज्वारी, आणि ज्वारी टप्पा घेणं चालूच आहे. हे पहा, ज्वारी चांगली उगलेली आहे आपली, कुठं मोठे कुठं मोठं जास्त. हे पहा, आपल्या बी शेतात मस्टर्डचे प्लांट आहे, मोहरीचे प्लांट आहे, ते पहा धुऱ्यावर. हा असा आपला गहू आहे, गव्हात तर भरपूर आहे. हे पहा, फुलोराच फुलोरा, इथं तर भरपूर फुलोरा आहे. हे पहा इकडं तिकडं. आणि मराठी व्लॉग्स कसे मी साधारणतः टाकत नाही, कारण मला जास्त टाईम मिळत नाही व्लॉग्स टाकायसाठी. मराठी मराठी कसं आपण मनातलं जे काय ते बोलून टाकतो. हिंदीमध्ये कसं, हिंदीमध्ये जरा विचार करून बोलणं लागते. हे पहा, हे इथं फावडं आपलं, आता फावडं चांगल्या ठिकाणी ठेवू याला. हे पहा फावडं, फावडं बी बरोबर दिसून नाही राहिलं कारण संध्याकाळ झाली. हे पहा गांजर गवत, इतकं मोठं गांजर गवत आहे आपल्या शेतात, ते आता उद्या काढू आपण. हे पहा मोहरी, आपल्या बी शेतात मोहरी आहे, ही बी काढून टाकू. हे पहा बॉटल, आपली बॉटल पिच केली, हिच्यात काय करू आपण, एकदा हे लपून ठेवू. हे लपून ठेवलं, हे पहा ठेवलं लपून, हे पहा मस्त ठेवून दिलं आता. आणि आता चालू ही राही. हे पहा बॉटल, थंडगार पाणी राहतं हिच्यात. पाणी जर ठेवलं तुम्ही तर रात्री सकाळी मस्त थंडगार चिल पाणी प्या. आणि ह्या बॉटल असतात पाण्याच्या, आणि हे इथं असतंय. आता मला काही दिसून नाही राहिलं, चाबी कुठं ठेवली पप्पानी. तर इथं आपण झाड लावलेले होते, त्याला एकदा पाणी टाकू. तर पाणी टाकणं चालू आहे आपलं. हे पहा, हे असं पाणी जरा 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 टाकणं लागते. हे झाड उगल्यावर तुम्हाला दाखवीन मित्रांनो मी कशाचे आहे. फार मेहनत घेतली मी त्यासाठी. आणि हा आपला लसण आहे पहा, हे पहा आपला लसण एकदम उत्कृष्ट क्वालिटी आणि दर्जेदार लसण आहे. हा पथकं आपल्यासाठीच लिमिटेड आहे आणि हिच्यात भरपूर पाणी असावं असं मला वाटतंय, पण यदा कदाचित हिच्यात पाणी नसलं तर. और फुल भरेले फुल भरेले मित्रांनो, काही ताण नाही आपल्याला, फुल भरेले रात्रीसाठी. रात्रीसाठी कोणी जर आलं गेलं पाणी गिनी प्यायलं. हे पहा आपला हा खंबा, इकडं आपला बोर.
आणि हे आपला लसूण, हे हरभरा, तो गहू आणि इकडं आहे ज्वारी. तर असाच आपला हा व्लॉग्स आता मी इथे संपून टाकूया. भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये. तर आता मी चाबी शोधतोय, मला चाबी काय भेटेना, म्हणजे चाबी काय दिसून नाही राहिली. चाबी कुठे आहे काय आहे मला माहीत नाही सध्या. तर हे आहे आपला ॲटो ऑन आहे का? तर ॲटो ऑन आहे, ऑफ करायचा असेल तर पप्पाला एकदा मी फोन करून विचारतो. भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये. जय हिंद, जय भारत मित्रांनो. आणि हा पहा आपला लाईट संध्याकाळचा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही कमेंट करा, तुम्हाला काय आवडते हे मला मराठीत सांगा आणि त्यानंतर आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. व्हॉट्सअप बॅक मित्रांनो, बाय बाय.